मंगळवार सहा मे दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदाय येशूला म्हणाला, असे कोणते चिन्ह आपण दाखवता की जे पाहून आम्ही आपणावर विश्वास ठेवावा? आपण कोणते कृत्य करता? आमच्या पूर्वजांनी अरण्यात मान्ना खाल्ला. असे लिहिले आहे की त्याने त्यास स्वर्गातून भाकर खावायला दिली. यावरून येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, मोशेने तुम्हाला स्वर्गातून येणारी भाकर दिली असे नाही, तर माझा पिता स्वर्गातून येणारी खरी भाकर तुम्हाला देतो. कारण जी स्वर्गातून उतरते आणि जगाला जीवन देते तीच देवाची भाकर होय. म्हणून तो त्याला म्हणाला, प्रभूजी, ही भाकर आम्हाला नित्य द्या. येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. चिंतन. प्रारंभीच्या ख्रिस्तसभेत यहुदी लोकांव्यतिरिक्त हेलेनी आणि ग्रीक भाषिक लोकांची जेव्हा लोकांचा जेव्हा प्रवेश झाला तेव्हा सहभोजनात अडथळे निर्माण होऊ लागले. प्रेषितांनी देवाचे वाचन वचन सांगण्याचे सोडून पंक्तिसेवा करणे हे योग्य न वाटल्यामुळे पेत्राच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली सात नीतिमान पुरुष निवडण्यात आले. ते डीकन म्हणून ओळखले जातात. संत स्टीफन हा त्यांच्यापैकी एक डीकन होता. तोही इतरांप्रमाणे पवित्र आत्म्याने व सामर्थ्याने परिपूर्ण होता. त्याने केवळ पंक्तिसेवा करण्यात समाधान मानले नाही. मनुष्य केवळ भाकरीवर नव्हे तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनावर जगेल या शास्त्र वचनानुसार तोही धैर्याने प्रभूचे वचन सांगू लागला. त्याला प्रचंड विरोध झाला. शेवटी दगडमार करून यहुद्यांनी त्याला ठार केले. मरतेसमयी त्याची नजर स्वर्गाकडे लागली होती आणि ओठावर शब्द होते, बापा, त्यांना क्षमा कर. त्याचवेळी शौलाच्या अंतःकरणात परिवर्तनाची ठिणगी पडली. स्टीफनच्या रक्तामध्ये शौलाच्या श्रद्धेचे व परिवर्तनाचे बीज दडले होते. इतरांना अधिक समृद्ध आध्यात्मिक जीवन जगता यावे म्हणून मी कोणता त्याग करा करायला तयार आहे?